AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असलेला हरिश्चंद्र भाविक आणि पर्यटकांना आकर्षित करत आहे. अकोले तालुक्याचे वैभव मानला जाणारा हा गड सत्वशील राजा हरिश्चंद्राच्या कठोर सत्व परीक्षेचा साक्षीदार असल्याचे मानले जाते. राजा हरिश्चंद्राची दानशूरता, सत्यनिष्ठा आणि वचनबद्धता यामुळे त्याची ख्याती सर्वदूर पसरली होती. देवांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि महर्षी विश्वामित्रांनी ब्राह्मण वेशात त्यांचे राज्य आणि नंतर दक्षिणा मागितली. राजा हरिश्चंद्राने आपले सर्वस्व दान करून अगदी स्वतःची आणि कुटुंबाची विक्री करूनही वचन पाळले. काशी येथील स्मशानभूमीत हाताखाली काम करत असताना त्यांच्या एकुलत्या एक मुलाचा रोहितश्वाचा सर्पदंशाने मृत्यू झाला. अत्यंत कठीण परिस्थितीतही राजाने सत्य सोडले नाही. अखेरीस विश्वामित्र प्रकट झाले आणि त्यांनी राजाची परीक्षा संपल्याचे जाहीर केले. राजाला त्याचे राज्य, पत्नी आणि मुलाचे प्राण परत मिळाले. स्थानिक परंपरेनुसार राजा हरिश्चंद्र आणि तारामती यांनी काही काळ हरिश्चंद्रावर हरिश्चंद्र गडावर वास्तव्य केले होते. जरी याबाबत ठोस ऐतिहासिक पुरावे नसले तरी हा गड राजाच्या त्याग आणि सत्यनिष्ठेचे प्रतीक मानला जातो. हरिश्चंद्रा गडाची वैशिष्ट्ये. प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिर. गडावर असलेले हे मंदिर पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे. कोकणकडा. येथील अर्धचंद्राकृती कोकणकडा, जिथे गवताची पेंढी टाकल्यास गुरुत्वाकर्षणामुळे वर येते अशी आख्यायिका आहे, तो एक अद्भुत निसर्गरम्य स्थळ आहे. तारामती शिखर. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर, एक हजार चारशे चोवीस मीटर, जे राजा हरिश्चंद्राची पत्नी तारामती यांच्या नावाने ओळखले जाते. केदारेश्वर गुहा. एकाच खांबावर उभी असलेली ही गुहा पर्यटकांचे लक्ष वेधून घेते. सप्ततीर्थ पुष्करणी. पवित्र जलकुंड असलेले हे ठिकाण आध्यात्मिक महत्त्व दर्शवते. हा गड केवळ गिर्यारोहकांसाठीच नाही तर महादेवाच्या भक्तांसाठी एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला येथे भाविकांची प्रचंड गर्दी होते. AVP न्यूजसाठी संकलन व शब्दांकन श्री अशोकराव शेळके, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.